आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
जटिल व अवघड शस्त्रक्रिया पूर्ण केल्याने डॉ.विजय कदम यांचा सत्कार करण्यात आला. 20 सप्टेंबर रोजी परभणी शहरातील नीरज हॉटेल परिसरात असणाऱ्या कदम हॉस्पिटल येथे डॉ.विजय कदम यांचा सत्कार करण्यात आला. मागील 2 दिवसापूर्वी सामाजिक चळवळीत सक्रिय कार्यरत असणारे शिक्षक यशवंत मकरंद यांचा मुलगा याच्या हाताला मोठी जीवघेणी दुखापत झाली होती. रक्तस्राव झालाच, पण हातामध्ये असलेल्या महत्त्वाच्या रक्तवाहिनीला सुद्धा अत्यंत दुखापत झाली होती. या अवस्थेमध्ये त्यास डॉक्टर कदम यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. महत्त्वपूर्ण असलेली आणि परभणीत फक्त डॉक्टर विजय कदम हेच करू शकत असलेली ही जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. त्यामुळे या नवतरुणाचा जीव वाचला आहे. जटिल असणारी शस्त्रक्रियेसाठी बऱ्याच रुग्णांना परभणीच्या नांदेड किंवा संभाजीनगर या ठिकाणी जावे लागते. हाताच्या नसांना दुखापत झाल्याने इतकी अवघड असलेली शस्त्रक्रिया डॉक्टर विजय कदम यांनी केल्याने सामाजिक बांधिलकी व कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा यशवंत मकरंद आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शाल, श्रीफळ व हार घालून यथोचित सन्मान केला आणि आभारही व्यक्त केले. यावेळी शिक्षक यशवंत मकरंद, डॉक्टर प्राध्यापक सुरेश शेळके, रवी पंडित, अर्जुन पंडित, विश्वजित वाघमारे, पत्रकार राहुल वाहिवळ, अमर गालफाडे, शेख अझहर यांनी डॉक्टर विजय कदम यांचे आभार मानले असून सत्कारही केला. यावेळी बोलताना डॉक्टर कदम म्हणाले की परभणी वासियांनी सेवेची संधी दिली आहे आणि भरभरून प्रेमही दिले आहे. कर्मभूमी जन्मभूमीत असलेले मी यासाठी सातत्याने काम करत राहील. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये कदम हॉस्पिटल अर्थात डॉक्टर विजय कदम हे नाव सर्वांना परिचित आहे. अतिशय शल्य चिकित्सा करून त्यांनी आपल्या परभणीकरांना सर्वांना ज्ञात असलेले आंबेडकरी चळवळीतील तसेच शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांचा अतिशय वावर आहे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे ते राज्य सचिव आहेत, असे यशवंत भीमराव मकरंद सर यांच्या चिरंजीव अविरत यांचा एक अपघात झाला होता. त्यांच्या हाताला एक काच लागला होता आणि एक अतिशय अवघड असं ऑपरेशन या ठिकाणी परभणीमध्ये ते अपेक्षित नव्हतं, परंतु परभणीमध्ये फक्त डॉक्टर विजय कदम सर यांच्यामुळे ते शक्य झालेलं आहे. आणि त्या प्रित्यर्थ परभणीतले विविध संघटनांचे जे आपले मान्यवर आहेत, आज आम्ही तिथं येऊन त्यांचा विशेष सत्कार करत आहोत.
सर, एक सांगा की आता परभणीमध्ये मेडिकल कॉलेज झाले, अजून एक मेडिकल, तरीसुद्धा अनेक पेशंटला रेफर करावं लागतं. अतिशय अवघड शस्त्रक्रिया. आता आपण फोटो पाहिलेत की सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे ऑपरेशन केलं.
ही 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 ही
काय काय आव्हान कराल सर परभणीकरांना?
तेच सरांशी चर्चा झाली आमची, सरांशी आमची चर्चा झाली आणि त्यांना म्हटलं मी की सर, परहॅप्स तुम्ही जर नसते तर काय?
काय? अच्छा.
तर सर म्हणाले, अनफॉर्च्युनेटली मी जर नसतो तर सर तुम्हाला नांदेड, औरंगाबाद, हैदराबादला जावं लागलं असतं. म्हणजे आपल्या परभणीकरांची किती दुर्गती आहे. दोन दोन मेडिकल कॉलेजेस आहेत, परंतु तितके असताना सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरची इथं फार कमी आहे. ती कमी डॉक्टर कदम सरांच्या माध्यमातून ती पूर्ण होत आहे. हे आपल्या परभणीकरांना एक फार हायसा आहे आणि त्या प्रित्यर्थ आपल्या सर्व परभणीकरांच्या वतीनं सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या पुढील कार्यालाही शुभेच्छा आणि तुमच्या हातून असंच एक जीवनदानाचं काम होत राहो आणि मकरंद परिवाराला जो एक मुलाच्या माध्यमातून नवीन संजीवनी भेटली, त्याबद्दल मकरंद परिवाराच्या वतीने तुमचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद सर.
ॲक्च्युली या सर्जरीला मायक्रोवास्क्युलर सर्जरी म्हणतो. याच्यामध्ये पेशंटच्याला जेव्हा काच लागला हाताला अविरतच्या, तर त्याची एक अल्नार आर्टरी आणि अल्नार नर्व ही इंज्युअर झाली. अल्नार आर्टरी म्हणजे हाताचा मेन ब्लड सप्लायच्या दोन आर्टरीपैकी एक आर्टरी आहे. तर त्या आर्टरीला इंजुरी झाल्यामुळे प्रोफ्यूज अशी ब्लिडिंग, म्हणजे प्रोफ्यूज ब्लिडिंग म्हणजे जी सहजासहजी थांबवणं शक्य नाही अशी ब्लिडिंग सुरू झालेली होती. तर तिला मग तातडीने शस्त्रक्रिया करून आपण ती रक्तवाहिनी वापस जोडली, ती नर्व वापस जोडली, जेणेकरून ती ब्लिडिंग त्याच्यामुळे थांबली. अदरवाईज समजा ही ब्लिडिंग अशी जर कंटिन्यू राहिली तर पेशंटच्या जीवाला धोका होता.
अच्छा, अशा अनेक शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्य केलं. काय सांगाल सर परभणीकरांना?
की मी परभणीकरांचा आभारी आहे.
जी जी
मला सेवेचा संधी इथं भेटते आणि येस, माझी सर्व्हिस जेवढा माझ्याच्यानं होईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने देण्याचा मी प्रयत्न करतो.
सर, चॅनलच्या वतीने शुभेच्छा सर.
Thank you.
Okay.